नाही नाही, दोन मिनिटांच्या मान दुखी नाही थांबली की एक हजार रुपये बक्षीस, औषध लावायला फुकट.
ठीक आहे.
कंबर दुखती, गुडघा दुखतो, सांधे दुखतात, खांदे दुखतात, मान दुखती, पाठ दुखतं, लचक भरणे, धरतंय ते जाम आवळून तरी जसं लोहचुंबक धरतं का नाही लोखंड पाठदिशी, अशा प्रकारे धरतं.
थोडी माहिती देऊ शकता की जी एक्झॅक्ट काय आहे
वर्षाच्या आतली दुखापत असेल दहा दिवस लावायचा आणि एका वर्षापेक्षा जुनी दुखापत असेल वीस दिवस लावायची.
सर?
हे आम्ही पणन संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे या कार्यालयाकडनं तिथला जो स्मार्ट कक्ष आहे तिथून अ, आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
ओके. हां.
या आपल्या स्टॉलचा जो उद्देश आहे तो राज्यातल्या बाजार समित्या कशा पद्धतीने काम करतात आणि शेतकऱ्यांनी त्यांचा शेतीमाल ज्यावेळेला बाजार समितीमध्ये विक्रीला नेतात त्यावेळेला त्यांना काही अडचणींना सामोरं जाऊ लागू नये, त्याकरता त्यांच्या तक्रार निवारणाची काय पद्धती आहे, शेतमालाच्या खरेदी विक्रीची काय पद्धती आहे, याचं बेसिक नॉलेज शेतकऱ्यांना असावं, जेणेकरून त्यांना पुढे अ, काही अडचणी येऊ नयेत कायदेशीररित्या काम करताना.
ओके. ओके. हम्म. हम्म. ओके. हम्म. हम्म. म्हणजे माल सेल करण्यासाठी वगैरे.
माल सेल करण्यासाठी संदर्भामध्येच आहे. म्हणजे उदाहरणार्थ बाजार समितीची कर्तव्य काय आहेत, बाजार समितीमध्ये कोणते कोणते बाजार घटक आहेत, कोणाला शेतमाल विक्री करता येतो, विनापरवाना धारक असेल तर काय कारवाई मिळते, काही शुल्क द्यावं लागतं का,
हां. ओके. ओके, म्हणजे इन्फॉर्मेशन आहे पूर्ण तुम्ही गाईड करताय फार्मरला.
सगळी इन्फॉर्मेशन या ठिकाणी आहे. येस. आणि त्याचबरोबर राज्यातल्या ज्या आपण पणन सुधारणा केलेल्या आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याने, त्या पणन सुधारणा या ठिकाणी जनतेच्या समोर आपण मांडत आहोत की आपण जेणेकरून डायरेक्ट मार्केटिंगचे लायसन्सेस, खाजगी बाजार, single licence, farmer consumer markets, contract farming आणि इतर ज्या काही प- ज्या आहेत सुधारणा आपल्या राज्याने राबवलेल्या त्या आपण लोकांपुढे आणण्याचं या उद्देशाने आम्ही या ठिकाणी ते
हम्म, हम्म. हम्म, हम्म. okay. हम्म. तर तुम्ही गव्हर्नमेंट टाय कोलॅबरेशनमध्ये काम करता का?
नाही नाही we are government organ
Okay okay, you are government organization to inform the pe peoples.
या
तुमचे वेबसाईट वगैरे हे गो आपलं.
आहे आमची मा एक महापणन dot Maharashtra dot G O V ही वेबसाईट आहे.
कंबर, मान, पाठ, गुडघे, सांधे दुखणे, खांदे दुखणे, मान दुखणे, पाठ दुखणे, लचक भरणे.
ओके, हे.
त्याच अनुषंगाने आम्ही हे पॅम्पलेट आहे तसेच त्यामुळे ते तयार केलेलं आहे.
ओके ओके, म्हणजे सेम तुम्ही जे लावले पॉम्पलेटमध्ये पण आहे का?
हां, म्हणजे जेणेकरून नंतर कायमस्वरूपी त्यांना
Okay, thank you.
हे पण आहे.